नमस्कार मित्रांनो, हे आहे पुस्तकाचं गाव आणि इथं पाठीमागं बघू शकता तुम्ही, मस्त असं धुके आलेलं आहे. महाबळेश्वरला आम्ही आलेलो आणि हा महाबळेश्वरचा पॉईंट आहे. आणि आमचे साहेब खाली गेले होते, कशाला गेले ते काय माहीत नाही, लघवीला गेले ते का कुठं काय गेले ते, म्हणले जातो म्हणले लय भारी वातावरण आहे भारी. आणि इकडं मस्त आम्ही गाडी पार्क केलेली, इथं बघू शकता, इथं गाड्या पार्क करतात सर्वजण. आणि हा पॉईंट आहे. हे आमचे गुंड सर, तसेच आमचे अतुल काळे सर, बाळासाहेब वाघ आणि आमचे दुधाळ साहेब खाली गेलेत कशाला काय माहिती. तर हे बघा मस्त वातावरण, एकदम निसर्गरम्य, जबरदस्त. तर हे आमचे बाळासाहेब वाघ, हे आमचे अतुल भैया काळे, तसेच इकडे आमचे गुंड सर आणि ज्यांनी नियोजन केलं असे आमचे उमेश दुधाळ साहेब. <laughs> तर कसं वाटतं अतुल भैया तुम्हाला इथं मस्त वातावरण?
वातावरण एक नंबर.
हा, एक नंबर.
निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे.
आनंद घ्यायचा. तुम्हाला?
एकदम भारी.
एकदम एकदम भारी.
एक छान.
कसं वाटतंय सर या वातावरणामध्ये?
एकदम छान वाटतंय.
तुम्हाला साहेब? साहेबाला फोन आलाय, साहेब काय आता बोलत नाही. साहेब आता टकलू हैवानसारखे मस्त गॉगल बिगल लावून. तर असं आमचे मित्र कंपनी एक दिवसाची आमची ट्रिप ठरलेली आणि मस्त आम्ही फिरायला इथं आलो. आणि हे वातावरण अचानक, कुठलं नियोजन वगैरे नाही, तर हे असंच आम्ही आलो होतो.
अचानकच ठरलेली.
तर हा या कपड्यानिशी सर म्हणते तर. आणि मस्त असं वातावरण आहे मित्रांनो, मस्त तुम्ही अशा वातावरणामध्ये या कधी पण आणि आनंदाचा म्हणजे ह्या वातावरणाचा तुम्ही आनंद घ्या, मनसोक्त असा आनंद घ्या. आणि तुम्ही बघू शकता इथं पर्यटक पण आहेत भरपूर असे. आणि इथं अशी मस्त गाडी पार्क केलेली, आमच्या गुंड सरनी नवीन गाडी घेतलेली. तर मस्त असं वातावरण आहे. आणि आम्ही सध्या आहोत इथं भिल्लार गाव आहे म्हणून काहीतरी 3 किलोमीटर, आणि महाबळेश्वरला आम्ही चाललेलो. तर महाबळेश्वर काही वेळामध्ये येणार आहे, पण असं वातावरण बघून कुठलाही माणूस असा पुढे जाऊ शकत नाही. आणि जबरदस्त असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे गाव वसलेले आहेत. आणि खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये असं खूप असं बघण्यासारख्या म्हणजे ठिकाण आहेत. तर मित्रांनो, हा प्लॅन होता आमचा महाबळेश्वरला, तर मस्त आहे. आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आमचे अतुल भैया बऱ्याच दिवसापासून म्हणजे आम्ही सोबत फिरलो नाहीत, पण योग आला अतुल भैयासोबत फिरण्याचा. तर हे वातावरण तुम्ही बघू शकता, एकदम जबरदस्त व्हिडिओ आहे बरं का. चल.
तिकडे बघ ना तू.
निसर्गाचा आस्वाद घेत आमचे मित्र अतुल भैया काही प्लॅन करतायत का, इथं काही जमीन वगैरे भेटते का, असं तर पाहत नसते, चर्चा करत नसते. तर मित्रांनो, असा होता पुस्तकाचं गाव. इथून 3 किलोमीटर आहे. ते जे डोंगर आत्ता आपण पाहितला त्याच्या पलीकडे ते गाव आहे. आता आम्ही इथून निघालेलो आहोत महाबळेश्वरसाठी. पाहूया पुढील प्रवास. एकदम आनंदमय असा हा प्रवास. इथून जाऊ वाटत नाही, एकदम जबरदस्त असं हे ठिकाण आहे महाबळेश्वरचं, वाई, सातारा वगैरे. तर मित्रांनो, पुढे जात असताना मस्त पाऊस चालू झालेला आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या पावसाच्या आनंदामध्ये हा फिरण्याचा आनंद मित्रांनो वेगळाच असतो. तर नक्कीच या ठिकाणी एक दिवस या आणि या महाबळेश्वर वाई या ठिकाणाचा तुम्ही आनंद घ्या. तर मित्रांनो, खूप असं भारी हे ठिकाण आहे. पुढील प्रवास आमचा महाबळेश्वरसाठी आहे. पाहूया महाबळेश्वर कसं आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, पावसाचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे, खूप जोराचा पाऊस पडत आहे. त्यासाठी आम्ही थोडा निर्णय घेतला आणि एका ठिकाणी आम्ही थांबणार आहोत पाऊस थांबेपर्यंत. तर चला पाहूया मित्रांनो, या हॉटेलमध्ये थांबू आणि थोडं नाश्ता पाणी वगैरे करू आणि पाऊस थांबल्याच्या नंतर आम्ही जाणार आहोत महाबळेश्वर या ठिकाणी. तर मित्रांनो, अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर इथून महाबळेश्वर आहे. तर मस्त आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत आणि बाहेर पहा किती जोरामध्ये पाऊस पडतोय आणि हॉटेलमधून बाहेर पाऊस पडतोय हे बघण्याचा आनंद खूपच वेगळा. तर मित्रांनो, आपण कधी येतात महाबळेश्वरला तर नक्की या. चला मित्रांनो, भेटूया महाबळेश्वरमध्ये. तोपर्यंत नमस्कार.